माझं नाव मधुरा सतीश कोंडे. आम्ही इथे बारामतीच शारदानगरमधले स्टुडंट्स आहेत. ॲग्रिकल्चर थर्ड इयर ॲग्रीचे आहेत. तर हा आपण बघतोय की ही नवीन व्हरायटी आहे भोपळ्याची. हा भोपळा, ह्याला काशीफळ भोपळा पण म्हणतात. ह्याची साईज एवढीच राहते, जास्त वाढत नाही. आता हे कसं सिटीमध्ये वगैरे कन्व्हिनियंट ठरतं. ते आता आपले लोकल भोपळे कसे राहतात डांगर, की मोठे राहतात, मग ते कापून वगैरे आपल्याला विकायला लागतात. तसं हे छोटेच राहतं. हे त्याचा क्रॉस आहे, हायब्रिड व्हरायटी डेव्हलप केलेली आहे. नो न्यू सीड कंपनी आहे, त्यांनी केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा की इथं आपण मंडप सिस्टम केलेली आहे. तर मंडप सिस्टमचा फायदा असा होतो की जे आपली फळं खाली जमिनीला टेकतात ती जास्त डॅमेज होत नाहीत आणि किंवा उन्हामुळे फळांवरती पिवळे पॅचेस येतात ते होत नाहीत. ती फळं आहेत ती सगळी वरती खाली काढलेली आहेत, जेणेकरून ती सनलाईटला एक्सपोज होणार नाहीत आणि ते खराब होणार नाहीत. आणि जे फर्टिलायझर्सचं म्हणायचं तर फर्टिगेशन आहे, जे लिक्विड फर्टिलायझर्स आहेत ते इथून ड्रीपने दिलेले आहेत. इथं तुम्ही म्हणजे स्प्रेइंग आहे ते मॅन्युअली पण करू शकता. हा पूर्ण प्लॉट आहे तो सेन्सस बेस्ड प्लॉट आहे. इथे सेन्सर्स आहेत सॉईल pHसाठी, म्हणजे जमिनीमध्ये NPK content किती आहे, सॉईलचा pH वगैरे किती आहे, त्याच्यासाठी तो सेन्सर्स दिलेले आहेत. तिथे EC sensors आहेत, सॉईलचा EC वगैरे तो कळतो आपल्याला. लीफ सेन्सर्स आहेत, लीफ सेन्सर्समध्ये पानावरती ओलावा किती आहे, काय किती आहे ते सगळं समजतं. Thank you.
Madhura, आडनाव काय बोलले?
मधुरा सतीश कोंडे.
कोंडल.
कोंडे, कोंडे.
कुठले, भोरचे आहे?
हो.
मी भोरची. नंबर?
खेड शिवापूर.
हां, मी भोरची.
हां, 87 67 59 42 67.
87 67 59 42
Thank you.